महाडीबीटी शेतकरी योजना महाराष्ट्र शासनाद्वारे कृषी विभागातून राज्यातील शेतकऱ्यांना विविध शासकीय योजनेचा लाभ एकाच प्लॅटफॉर्मवर उपलब्ध करून देण्यासाठी ही योजना राबविली आहे. काय आहे ही महाडीबीटी योजना? महाडीबीटी म्हणजे महाराष्ट्र डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. हे एक डिजिटल पोर्टल असून जिथून शेतकऱ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यावर शासकीय अनुदान व आर्थिक लाभ दिला जातो. या पोर्टलद्वारे विविध कृषी योजना, सिंचन, बियाणे, खत, औजार व शेतकऱ्यांसाठी लागणाऱ्या गोष्टी अनुदानमध्ये दिले जातात. महाडीबीटी पोर्टलवर शेतकऱ्यांसाठी मुख्य योजना म्हणजे कृषी यांत्रिकीकरण योजना, ट्रॅक्टर, पंप इत्यादीसाठी लागणारे 40 to 70% अनुदान दिले जाते. बियाणे वितरण योजना, दर्जेदार बियांसाठी सबसिडी, खत व कीटनाशक अनुदान योजना, जैविक व रासायनिक खतांसाठी मदत, शेततळे, फार्म पाऊंड, शेतात पाणी साठवून ठेवण्यासाठी आर्थिक मदत, शाश्वत शेती यंत्रसामग्री योजना, स्प्रे पंप, कटर, थ्रेशर इत्यादी यंत्रांसाठी अनुदान, सिंचन योजना, मायक्रो इरिगेशन, ड्रिप व स्प्रिंकलर साठी 45 ते 70% अनुदान, प्रधानमंत्री पीक विमा योजना PMFBY, पीक नष्ट झाल्यास विमा भरपाई, मूलभूत सुविधा अनुदान योजना, शेतकऱ्यांसाठी शेड, वायरिंग, कुंपणांसाठी मदत. पात्रता: अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी व शेतकरी असावा. वय 18 वर्षांपेक्षा जास्त असावे. शेतजमीन असणे आवश्यक आहे. आधार कार्ड व बँक खाते लिंक असणे आवश्यक आहे. काही योजनेसाठी SC, ST, NT, OBC प्रवर्गाला प्राधान्य. अर्जदार GST नोंदणीकृत नसावा. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, सातबारा उतारा, बँक पासबुक, रहिवासी प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, फोटो, मोबाईल नंबर व उत्पन्न प्रमाणपत्र काही योजनांसाठी. अर्ज कसा करावा? ऑनलाईन तुम्ही mahadbt.maharashtra.gov.inवर जाऊन न्यू ॲप्लिकंट रजिस्ट्रेशनवर क्लिक करा. आपला युजर ID व पासवर्ड तयार करा. आधार OTPद्वारे लॉग इन करा. शेतकरी संबंधी योजना निवडा. अर्ज योग्य प्रकारे भरून आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. सबमिट बटनवर क्लिक करा. तुमचा अर्ज विभागीय कृषी अधिकाऱ्यांकडे पाठविला जाईल. महत्त्वाचे टिप्स: मोबाईल SMSद्वारे अर्जाची स्थिती तपासता येते. आपले सरकार सेवा केंद्र सेतूमध्ये जाऊन देखील अर्ज करू शकता. अर्ज भरताना सर्व माहिती अचूक द्या, नाहीतर अर्ज फेटाळला जाईल. अर्जाची प्रिंट घ्या व सुरक्षित ठेवा. दरवर्षी जून ते ऑक्टोबर दरम्यान अर्ज चालू असतो. वेळोवेळी पहा. किती अनुदान मिळते? योजनेनुसार 40 ते 80% अनुदान मिळू शकते. काही SC, ST लाभार्थ्यांना 90% देखील अनुदान मिळते. ट्रॅक्टरवर 40 ते 60% अनुदान, स्प्रे पंपवर 50% व ड्रीप सिंचनवर 55 ते 70% अनुदान मिळते.